मी काळी निळी झाले होते खरं तर त्यावेळेला. तर स्वा डॉक्टरांनी सांगितलं होतं तुषारला की माहिती नाही हिचं काय होईल, तुम्ही सह्या द्या. त्याने थरथरत हाताने सह्या केल्या होत्या. मी हातामध्ये स्वामींची स्वामींचं माझ्याकडे एक हे आहे, कॉईन आहे ते, आणि दत्तगुरूंचा एक छोटासा कॉईन म्हणजे चांदीचं, हे मी असं हातात पकडून सोनोग्राफीला गेले होते. त्या सगळ्या मोठ्या परिस्थितीतून मी वर आले तेव्हा मी स्वामींचा जप करतच हॉस्पिटलाइज झाले होते आणि स्वामींचा जप करतच बाहेर आले होते.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. आजच्या दिवसाची सुरुवातच खूप खास झाली आहे, कारण की आज माझ्यासोबत खास व्यक्ती आहे, म्हणजे ती म्हणजे स्वातीताई. स्वातीताई कशी आहेस?
खूप मजेत आहे, खूप छान आहे.
पण हे आता तू जसं म्हणाली की आई लहानपणापासून हे शिकवत गेली, पण ना स्वामी आपल्याला समजतात, स्वामी आपल्याला घडवतात, स्वामी आपल्याला दिसतात. तर मला ते प्रसंग ऐकायचे जेव्हा कायम कोणताही संकट असो आणि तेव्हा स्वामी आपल्या सोबतच आहे याची जाणीव झाली.
अं, म्हणजे आता हे मला माहिती नाहीये, पण असं दोन तीनदा माझ्याच वडिलांना माझ्याच घरात रात्री असा आवाज आलाय, घरात कोणी आलं आलंय का नवीन, असं झालंय. हा, म्हणजे आता ह्याच्यात अंधश्रद्धा मी काही मानत नाही, त्यांचा हा भासही असू शकतो, पण मी नेहमी असं म्हणते की मी स्वराध्याला पण तेच सांगते, आपल्या घरात स्वामी आहेत. तर त्याच्यामुळे हे एक झालेलं आहे. बऱ्याच वेळा आपली आजारपण असतात किंवा स्वराध्याच्या वेळेला म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे की स्वराध्याच्या आधी माझं दोनदा मिसकॅरेज झालं होतं, एकदा प्रेग्नन्सी झाली होती मोठी आणि आठव्या महिन्यात सातव्या महिन्यात माझं बाळंतपण केलं होतं, तेव्हा पण बाळ मुलगाच होता. आणि त्या सगळ्या मोठ्या परिस्थितीतून मी वर आले तेव्हा मी स्वामींचा जप करतच हॉस्पिटलाइज झाले होते आणि स्वामींचा जप करतच बाहेर आले होते. तेव्हा सुद्धा स्वामींनी वाचवलं. म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं मी काळी निळी झाले होते खरं तर त्यावेळेला. तर स्वा डॉक्टरांनी सांगितलं होतं तुषारला की माहिती नाही हिचं काय होईल, तुम्ही सह्या द्या. त्याने थरथरत हाताने सह्या केल्या होत्या. तर तेव्हा सुद्धा त्याने पण महाराजांना आठवलं होतं. आणि मी तर सतत महाराजांचं स्मरण करते. इव्हन स्वराध्य पोटामध्ये ऍक्च्युली सहा चौथ्या पण नाही सहाव्या महिन्यातल्या सोनोग्राफीत कळतं की बाळाचे सगळे अवयव चांगले आहेत. तर स्वराध्याच्या वेळेला मला ते ऐकेपर्यंत माझा जीवात जीव नव्हता. मी हातामध्ये स्वामींची स्वामींचं माझ्याकडे एक हे आहे, कॉईन आहे ते, आणि दत्तगुरूंचा एक छोटासा कॉईन म्हणजे चांदीचं, हे मी असं हातात पकडून सोनोग्राफीला गेले होते. आणि सोनोग्राफी झाली, डॉक्टर म्हणाले अरे बाळ मस्त आहे. त्याच्यानंतर तुला खोटं वाटेल, मी तिकडनं बाहेर पडले आणि मी पूर्ण वेळ जप करत होते, काय होतंय, बाळ चांगलं असू दे, बाकी नंतर बघू, बाळ चांगलं असू दे. आणि मग तिकडनं, कारण आधीचे अनुभव वाईट होते, आणि तिकडनं आले आणि मी तुला खोटं वाटेल दोन रस्त्याच्या मध्ये जो डिवायडर असतो मी त्याच्यावर बसले होते की वाचले आज मी, हे बाळ छान आहे तर मी वाचले, आणि सगळी swami krupa, असं एक झालं.
हो.
आणि मठाचा तर मला चांगलाच अनुभव आहे, तो तर मी शेअर करेनच. पण म्हणजे महाराज प्रत्येक वेळेला बरोबर असतात ह्याची एक अनुभूती अशी मला एक आली होती.
सांगू ना लगेच की काय झालं होतं की मी वाडीला जाते, सगळ्या लोकांना माहितीच आहे की माझ्या पोराची मी मुंज सुद्धा वाडीत केलेली आहे.
हो हो हो. हो.
तर तर त्याच्यामुळे वाडीला मी दरवर्षी जाते. तिथे दिगंबर पुजारींचं मोठं घर आहे, त्यांची त्यांचंच कार्यालय आहे, तिथेच स्वराज्याची मुंज झाली. तर तिथे गुरुप्रसाद पुजारी म्हणून त्यांचं त्यांचे पुत्र म्हणजे सुपुत्र, त्यांचा मुलगा म्हणून, तर त्यांना मी गुरु मानते. त्यांचं नाव गुरु आहे म्हणून त्यांना गुरुच म्हणतात सगळे, पण आम्ही नेहमी त्यांच्याकडे जातो. पण माझं आणि तुषारचं असं ठरलंय की भविष्य विचारायचं नाही, भविष्य आपण घडवूया.
हो.
त्यामुळे आम्ही दरवेळेला फक्त जातो, त्यांना नमस्कार करतो आणि आम्ही निघून येतो. आणि तिकडची वाटही मला एका अभिनेत्रीने दाखवली, पण ती अभिनेत्री आता कुठेच नाहीये, म्हणजे तिचं अस्तित्व मला माहीतही नाही ती कुठे आहे काय आहे, आणि तिने इंडस्ट्रीमध्ये पण ती नाहीये. सो त्यामुळे तिचं नाव घ्यायचं की नाही हेही मला कळत नाहीये. पण तिचं तिला पुण्य कधीतरी लागणार आहे की ती तिकडे मला घेऊन गेलेली होती, त्यामुळे त्या लोकांची ओळख झाली. आणि त्यांनी मला असं सांगितलं होतं की मठामध्ये, तुमच्या दादरच्या मठामध्ये दर शनिवारी जा, काहीही मागू नको, काहीही बोलू नको, नुसता नमस्कार कर आणि छान देवासमोर तोरण ठेव आणि निघून ये. लक्ष ठेवा हेही म्हणू नकोस, पण महाराजांचं लक्ष आहे, तुला अनुभव आहे, काही बोलू नकोस आणि निघून ये. आणि अकरा वेळा कर असं, अकरा शनिवार कर. मी जात होते जात होते आणि एका म्हणजे शेवटचे दोनच राहिले होते आणि त्यावेळेला मला अतिशयच बरं वाटेना घरात. पोटात दुखायला लागलं आणि काहीतरी ताप होता का काय, का अंग दुखत होतं, म्हणजे आता लक्षात नाही. तेव्हा दहिसरच्या घरात होते मी आणि मला खूप टेन्शन आलं होतं. म्हटलं अरे शेवटचे दोनच शनिवार राहिलेत आणि मी गेले नाहीये, परत आता पहिल्यापासून करायला लागतील, करीन. पण हे कसं होतं, शूटिंग सांभाळून मी let in असं सांगून वगैरे मी ते शनिवार दादरला येऊन जायचं आणि मग मडला शूटिंगला असं सगळं गेलंय.
हो.
मग त्यावेळेला मला असं वाटायचं की अरे बापरे, म्हटलं आता करू काय. पण मला नवरा म्हणाला नाही तू घरात बस आणि महाराजांचं नामस्मरण कर, काहीच करू शकत नाही आपण. मी थांबले घरात आणि गंमत अशी झाली की एका व्यक्तीने मला या मठातल्या चांदीच्या पादुका आणि रिसीट आणून दिली.
अचानक.
अचानक बेल वाजली दुपारी दोन अडीच वाजता आणि ती व्यक्ती आली आणि तिने मला ती रिसीट दिली आणि पादुका दिल्या. मला इतका आनंद झाला. पण मी फक्त त्यांना म्हटलं हे पैसे मी नाही भरलेत आणि मी पैसे जर भरले नाहीत तर ह्या पादुका कशा आल्या. तर ते म्हटले की ह्या तुमच्यासाठीच आहेत, पाठवलेत, आले तुमचे आहेत. आणि मग अर्थात पादुका आहेत म्हटल्यावर मी त्या घेतल्या, ती रिसीटही घेतली, त्या व्यक्तीचे आभार मानले ज्यांनी माझ्यासाठी पाठवले असतील, ओळखीची व्यक्ती असेल नसेल माहिती नाही. पण मग मी काय केलं, एक दिवस इकडे येऊन त्या व्यक्तीच्या नावाने पंधराशेची मी पावती फाडून महाराजांच्या इथे मी हे केली. कारण माझं असं बिलीव्ह आहे की कधी कोणाचा एक रुपया घेऊ नका, तो आपल्याजवळ ठेवू नका, तो परत करा. ऋणातून मुक्त व्हा. मला महाराजांच्या ऋणातून मुक्त व्हायचं नाहीये, त्यांचे ऋण माझ्यावर असणारच आहेत जन्मभर. पण ज्या व्यक्तीने कदाचित मला त्या प्रेमाने, त्या श्रद्धाभावाने माझ्यासाठी दिल्या असतील किंवा मला स्वामींचं खूप आहे म्हणून माझ्यासाठी पाठवले असतील, तर त्याला त्याचं पुण्य लाभलं पाहिजे, एवढं मला कळतं. आणि ते त्याला मिळतच असणार, कारण ती व्यक्ती खूप चांगली असेलही ज्या अर्थी त्यांनी माझ्यासाठी एवढं केलं असं मी म्हणते. पण त्या पादुका शनिवारी घरी आल्या आणि ज्या दिवशी मी गेले नव्हते, ही एक वेगळी अनुभूती होती माझ्यासाठी आणि त्यामुळे मला खूप छान वाटलं तेव्हा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.